जय शिवराय शेतकरी मित्रांनो, प्रयोगशिल शेतकरी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण माहिती घेणार आहोत कांदा बीयाने प्लॉटबद्दल. आपल्यासोबत आहे सुरेश गोमासे, यांनी दोन वर्षापासून कांदा प्लॉट करत आहे. मागच्या वर्षी यांना एका एकरातून दोन लाखाचे उत्पन्न या पिकातून झालेले आहे. तर यांचे व्यवस्थापन कशा प्रकारे केले त्याबद्दल डिटेल माहिती यांच्याकडून आपण घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवट पण नक्की बघा. तर सुरेश भाऊ, तर आपण या कांदा पिकाची आपल्याला माहिती कशी मिळाली?
एक वेळ साहेब आले होते एलोरा कंपनीचे, त्यांनी सांगितलं हां त्यांनी सांगितलं, आमची भेट झाली की मग नंतर त्यानं सांगितलं कांदा पिकाबद्दल या बियाच्या, तिथून मग सुरुवात केली.
एलोरा कंपनी. तुम्हाला हे पीक गहू आणि हरभरा जे आपले पारंपरिक पीक आहे त्यांच्यापेक्षा कसे वाटले?
चांगलं आहे पीक, पारंपरिक पिकातनी आता काही इतकं म्हणजे उरू नाही लागलं, पण उत्पादन नाही आहे, भाववारी खर्च, त्यामुळे मला हे बरं वाटलं.
उत्पादन नाही आहे, तुम्हाला गहू हरभरा पिकापेक्षा चांगले वाटत आहे.
हो,
तर तुम्ही या कांदा बियाण्याचे एकरी आपल्याला कांदा किती लागतो लागवणीसाठी?
एकरी कांदा लागतो आपल्याला सोळा क्विंटल.
सोळा क्विंटल. आणि याचे रेट किती आहे मग?
आता गेल्या वर्षीपेक्षा यावर्षी रेट वाढून दिलेली आहे कंपनीनं. यावर्षी साठ हजार रुपये क्विंटल देणार आहे आणि त्यांच्यापचा कांदा ते तीस रुपये किलोनं आपल्याला देतात.
म्हणजे आपल्याला लागवणीसाठी एकरी पन्नास हजार रुपये बियाण्याचा खर्च येतो.
खर्च येतो.
तर यासाठी आपण खत व्यवस्था कशा प्रकारे केलेली आहे?
पहिले सुरुवातीला दहा सव्वीस सव्वीस पहिले लागवड केली, नंतर तिथून पूर्ण जर्मिनेशन झाल्यानंतर दहा सव्वीस दिलं, एकरी एक पोतं, एक पोतं सुपर फॉस्फेट आणि मायक्रोन्यूटनची एक बॅग आणि सल्फर,
अशा प्रकारे तुम्ही सगळ्या प्रकारचे यांना खत व्यवस्थापन दोन डोस दिलेले आहे.
हो असे दोन डोस दिले.
त्याचं अंतर किती होतं दोन डोसमधलं?
दोन डोसामधलं अंतर होतं पंधरा दिवसाचं.
पंधरा दिवसाचं. आणि याला बुरशीजन्य रोगासाठी तुम्ही काय उपाययोजना केल्या?
सुरुवातीला बुरशीचा अटॅक भरपूर आला होता, म्हणजे बुडातून मूळ कूस, त्यावेळेस रोको वापरलं एक वेळ आणि नंतर मग ट्रायकोडर्मा चालू केलं.
बुरशीनाशकासाठी यांनी रोको आणि ट्रायकोडर्मा या दोन बुरशीनाशकाचा वापर केलेला आहे. तर यावर्षी सगळ्यात मोठा प्रश्न आहे मधमाशीचा. बऱ्याच शेतकऱ्यांच्या प्लॉटमध्ये टरबूज असेल, कांदा बी बियाणे असेल, तर मधमाशी दिसत नाही, पण तुमच्या शेतात भरपूर मधमाशी येण्याचे कारण काय?
कारण असं मी काही प्रयोग केला नाही. झाडं भरपूर आहे इथं, ते मोठे जे माशा आहे आग्यामो ते बसलेले आहे आणि कोणतंही एकदा हे फुलावर आला म्हणजे गेंद आला की याच्यावर कोणतंही पेस्टिसाईज वापरलं नाही आहे, फक्त इतकं मी ध्यान ठेवलं आहे. कोणतंही कीटकनाशक नाही आणि बुरशीनाशक वापरलं नाही, त्यामुळे माशाचं आकर्षण जास्त इकडे आहे.
तर शेतकरी मित्रांनो बघू शकता, कोणत्याही प्रकारचं कीटकनाशक जेव्हापासून याला फुल आलेले आहे त्यांनी वापरले नाही, त्यामुळे मधमाशांना कुठला त्रास झाला नाही आणि भरपूर मधमाशा यांच्या प्लॉटमध्ये आहे आणि भरपूर प्रमाणात परागीभवन होत आहे.
तर तुम्हाला एकरी एकूण खर्च किती आला यासाठी
यासाठी ऐंशी ते नव्वद हजार रुपये एकरी खर्च येतो काढणीपर्यंत.
पूर्ण काढणीपर्यंत? आणि याला जंगली जनावर म्हणजे रुई डुक्कर आणि वानराचा काही त्रास आहे का?
वानराचा त्रास आहे, पण रुई डुकराचा असा खात नाही, पण याच्यातून फिरायला जमत नाही, नको याच्यातून फिरवून, म्हणजे हा तुटून जाते.
आपण समजा झटका मशीन वगैरे करून यांचा बंदोबस्त करू शकतो.
हो हो, बंदोबस्त करू शकतो. झटका मशीन चांगला पर्याय आहे.
जशा प्रकारे आपल्याला गहू हरभराला त्रास आहे तसाच याला पण त्रास आपल्याला आहे.
हो हो,
तर याचा कालावधी किती दिवसाचा आहे?
याचा ते चार महिने घेत आहे.
चार महिने.
हो, चार सव्वा चार महिने.
चार महिन्याचं पीक आहे. आणि शेवटचं म्हणजे आपली कंपनी कोणती आहे यावर्षीची?
यावर्षीची कंपनी आहे एलोरा कंपनी आहे, ते आपलं बी नेणार आहे आणि त्यांनीच कांदा पण दिला आहे.
तर यासाठी आपल्याला कॉन्ट्रॅक्ट किती रुपये झाला आहे? काय
यावर्षी साठ हजार रुपये क्विंटलनं आपला कॉन्ट्रॅक्ट झालेला आहे.
साठ हजार रुपये क्विंटल.
हो,
तर एकरी अपेक्षित उत्पन्न किती आहे आपल्याला यामधून?
हे कसं आहे, निसर्गाची साथ आणि आपलं नियोजन या दोन आणि मधमाशा या दोन तीन गोष्टीवर अवलंबून आहे. तसंच चार क्विंटलपासून तर सहा क्विंटलपर्यंत आपल्याला अपेक्षा करायला हरकत नाही. मग बाकी मागच्या वर्षी आपल्याला चार क्विंटल चाला आहे.
मागच्या वर्षी काय होतं आपलं उत्पादन? तर त्यापेक्षा चांगलं वाटते का?
हो, त्या वर्षी गेल्या वर्षीपेक्षा चांगला आहे.
तर आपल्याला यावर्षी पाच क्विंटल जरी झाले आणि साठ हजार क्विंटलला भाव आहे, तर म्हणजे तीन लाखाचं उत्पन्न आपल्याला यामधून होईल.
होईल,
तर यांनी सांगितलं आपल्याला सत्तर ते ऐंशी हजार एकरी खर्च आला आणि ती नव्वदपर्यंत जाऊ शकते.
नव्वदपर्यंत जाऊ शकते.
तर यांना निव्वळ नफा दोन लाख रुपये यावर्षी चार महिन्यात या पिकातून मिळणार आहे. तर तुम्हाला जर काही शेतकरी मित्रांनो याबद्दल शंका असेल आणि काही प्रश्न असेल तुमचे तर कमेंट बॉक्समध्ये विचारा आणि अशा शेतीविषयक नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.